हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण सिल्क धाग्याने पॉईंट कसे घ्यायचे ते बघणार आहोत, ज्याकरून तुम्हाला इझिली आरी वर्क करता येईल. कारण पॉईंट घेताना ना खूप प्रॉब्लेम होतात काय काय टायमाला वर्क करताना, त्याच्यामुळं हे पॉईंट बघा कसे घेते मी ते. पहिले आपण पूर्ण डबल धागा करून घेतलेला आहे सिल्क थ्रेडचा. त्याच्यानंतर पूर्ण आपण चेन टिच टाकून घेणार आहोत पॉईंटपर्यंत, जिथं आपला पॉईंट येणार आहे. व्यवस्थित छोटे छोटे असे चेन टिच करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप छान अशी चेन टिच बसते, पण धागा खूप जास्त तो हे होतो, अटकण्याची शक्यता असते, कारण तो सिल्क धागा आहे. बघा आता ह्या पॉईंटला जाताना जसे पुढच्या पॉईंटला जाणार आहोत आपण, पाठीमागं जवळच आपण एक पॉईंट घेणार आहोत कॉर्नरला, बघा, ज्याकरून आपले पॉईंट बरोबर येणार आहेत. जसा पुढे आपण टाकणार आहोत धागा पुढच्या पॉईंटला, हे बघा खूप अटकतो धागा हा, कारण खूप सिल्क धागा असल्यामुळे तो बार बार सुईमधनं निघतो तो धागा. व्यवस्थित असा वर्क करत जायचा आहे आपल्याला. धागा ना तो अटकत जातो सुईमध्ये. हे बघा तुम्ही पण असं डबल धागा असल्यामुळं तो अटकतो बार बार सुईमध्ये. तुम्हाला ड डबलच धागा घ्यायचा आहे. सिंगल धागा घेतला तर हा खूप कमजोर धागा असतो, एकदम बार बार तुटतो तो धागा, कारण सिल्क धागा नाजूक असतो खूपच. त्याला थोडं खेचलं तर तो तुटण्याची शक्यता असते खूपच. त्याच्यामुळं तुम्ही त्याला जास्त खेचायचं नाही आहे आणि डबल धागा करूनच घ्यायचा आहे आपल्याला. मी पण इथं डबल धागा करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे बार बार तो धागा अटकतो सुईमध्ये, पण खेचायचा नाही, व्यवस्थित त्याला दमाने काढून घ्यायचा आहे धाग्याला सुईमधनं आणि वापस आपण वर्क करायला चालू करतो आहोत. तुम्ही बघू शकता खूप छान असा वर्क दिसतो. हा पॉईंट आपला खूप छान आलेला आहे. असेच पॉईंट तुम्ही पण घेऊ शकता. पूर्ण हा व्हिडिओ तुम्ही बघा. बघू शकता आता इथं पण पॉईंट असणार आहे आपला. तर आपण पॉईंटच्या जागेवर काय करणार आहोत, त्याच्या पाठीमागच्या साईडला तिथं जवळच आपण एक पॉईंट घेणार आहोत, ज्याकरून आपण पुढच्या साईडला धागा घेऊन जाणार आहोत. तर पॉईंट आपले व्यवस्थित येणार आहेत. हे बघा तिथं साईडला जवळच आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे.
बघू शकता तुम्ही, जास्त ह्या धाग्याला खेचायचं नाहीये, कारण जो आपला कपडा आहे तो अस्तरचा कपडा असतो. जास्त खेचला तर तो कपडा जास्तच खेचला जातो. ज्याच्यावर आपण वर्क करतो अस्तरचा कपडा असतो, त्याच्यामुळं असे पॉईंट घेताना किंवा वर्क करताना खूप नाजूकपणे करावं लागते ते. जास्त ओढलं किंवा खेचलं तर धागा पण तुटण्याची शक्यता असते आणि कपडा पण खूप खेचला जातो तो. जसं आपल्या ब्लाऊज पीसवर केलं तर मग इतका कपडा खेचणार नाहीये आपला, पण कारण आपण अस्तरवरच वर्क करतोय त्याच्यामुळं तो कपडा खेचलेला दिसतोय. तर तुम्हाला पण अस्तरवरच प्रॅक्टिस करायची आहे, जशी मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता सगळे पॉईंट मी दाखवत आहे कसे घ्यायचे आहेत ते. तुम्ही पण पॉईंटच्या साईडलाच एक पॉईंट घ्यायचा आहे. एक पाठीमागं पॉईंट घेऊनच पुढे आपल्याला वर्क करायला चालू करायचं आहे, ज्याकरून ते पॉईंट व्यवस्थित दिसेल आणि दिसायला पण सुंदर दिसतं ते. तुम्ही बघू शकता किती छान पॉईंट आलेत आपले. तर आपण व्यवस्थित असे पॉईंट टू पॉईंट शिकणार आहोत. आपले सगळे व्हिडिओ बघत जावा. बेसिक टू ॲडव्हान्स क्लास होणार आहेत आपले. आता मी बेसिक चालू कर केलेला आहे, ज्याकरून तुम्हाला आतापर्यंत मी बीट्स कसे असतात, किती असतात, कुठल्या कुठल्या साईजचे असतात ते सगळं काही तुम्हाला वर्क दाखवलेलं आहे. तुम्ही माझे शॉर्ट्स व्हिडिओ बघू शकता, लॉंग व्हिडिओ पण आहेत बड, तर तुम्ही पूर्ण माझे पहिले व्हिडिओ बघू शकता. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत पडेल, स्टेप बाय स्टेप शिकवत आहोत आपण. आता हा व्हिडिओ खूप लांब होत आहे त्याच्यामुळे इथं स्टॉप करते.